वाचा.
दृश्य हलकालोळे नेले, जड चंचळ वितुळले, या उपरी शाश्वत उरले परब्रह्म ते. इति श्री
हां, ठीक ठीक. दशक तेरावा आहे आणि समास
चौ चार.
समास चौथा आहे, प्रळय. समासाचं नाव बघा, प्रळय, प्रलय. दृश्य हलकल्लोळ झाला आणि त्या हलकल्लोळामध्ये दृश्य गेलं. हां, सगळं जे काही होतं जड आणि चंचल ते वितुळलं, असाच शब्द आहे ना, जड
चंचळ वितुळले
जड चंचल वितुळले
या
म्हणजे जे काही दृश्यमान होतं, रूपवान होतं, आकारमान होतं, आकारवान होतं, भासमान होतं, ते सारं लयाला गेलेलं आहे. असा हलकल्लोळ झाला. आणि समर्थ म्हणतात सगळं काही झालं असं हलकल्लोळ झाला तरी एक उरलं, ते काम कोणतं आहे? कोणतं?
शाश्वत
नेमका शब्द काय
शाश्वत या उपरी शाश्वत उरले परब्रह्म ते.
हा या या उपरी असं सगळं झालं तरी नंतर शेवटास एक मात्र जे काही उरलेलं आहे, जे शाश्वत आहे, ज्याला परब्रह्म म्हणतात, ते उरलेलं आहे. हलकल्लोळ जरी झाला तरी त्याला त्याचा स्पर्शही झालेला नाही, ते उरलेलं आहे. लक्षात घ्या. तर तुम्ही जे काही ऐकता ग्रंथातून, श्रवण करता, हम्म तर त्याबद्दलचं चिंतन तुमचं झालं पाहिजे. आणि असे ग्रंथ, दासबोधासारखे ग्रंथ, ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ, अगदी कोणताही ग्रंथ ज्याच्यामध्ये आत्मज्ञान सांगितलेलं आहे, अध्यात्म सांगितलेलं आहे, तर त्याचं वाचन झाल्यावर, त्याचं श्रवण झाल्यावर त्याचं चिंतन झालंच पाहिजे. नाही तर नुसतं वाचून आणि ऐकून काही उपयोग नाही. उपयोग झाला पाहिजे ना.
आता हा जो समास आहे त्या समासाचं नाव बघा प्रलय. तुम्ही आम्ही सर्वसामान्यपणे प्रलय म्हणजे काय समजतो तोच अर्थ आहे, काय वेगळा अर्थ नाही आहे. प्रलय म्हणजे काय? लयाला गेलं, नाही स झालं, म्हणजे अजिबात त्याचं काय नाव, रूप, गंध, काय नमुना काही उरला नाही. जे समोर दिसत होतं ते लयाला गेलं. बरोबर आहे. तो म्हणतो त्या नष्ट झालं, म्हणजे नष्ट. आता बघा प्रलय, प्रलय म्हणजे परलय. लय म्हणजे नाहीसं झालं, पण काय नाहीसं झालं? पर म्हणून जे होतं ते लयाला गेलं, परलय झालेला आहे. पर म्हणजे दुसरं, पर म्हणजे दुसरं, त्याचा लय झाला. आणि जे मुळात होतं, जे मूळचंच होतं, जे आधीच होतं ते उरतं, ते उरलं. कारण काय, जे मूळचं होतं ते शाश्वत असं होतं, नाहीसं न होणारं होतं मूळचं जे आहे ते. आणि नंतर जे काही झालं, झालं ते झालं, झालं ते झाल्या ते जमा झालं आणि ते नाहीसं झालं. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही म्हणून कोण आहात, काय आहात, कसे आहात, याचा अर्थबोध तुमचा तुमच्याशी व्हायला पाहिजे. हं? तुम्ही तुमच्या दृष्टीला जे काही दिसतं, भासतं, ते कसं आहे ते तुम्ही सांगू शकता की जे जे काही दिसतं त्याला काही नाव आहे आणि जे जे काही दिसतं त्याला रूप आहे, म्हणजे आकार आहे. जे नाना प्रकार दिसत आहेत, नाना आकार दिसत आहेत, मग ते ते काय काय गुणप्रकार असेल, काय काय असेल, सगळं काही त्याचं त्याच्या त्याच्या वैशिष्ट्यानुसार दिसतं, भासतं, अनुभवाला येतं असं वाटतं. मग ते नामरूपात्मक आहे. म्हणजे दिसतं त्याला आपण काय म्हणतो, दृश्य. हे दिसणारं म्हणून मला, पाहणाऱ्याला, आपणाला जे दिसतं ते नामरूपात्मक आहे, त्याला काही नाव आहे ओळखीसाठी दिलेलं, आणि ओळखून प्रकार काय आहे ते पाहून वापरायला घेतला किंवा सोडून दिला, काही म्हणा, व्यवहार केला, व्यवहार झाला, असंही चाललेलं आहे. तुमचा जो स्वतः स्वतःचा म्हणून आणि जग जगाचा म्हणून जो व्यवहार तुम्ही करता किंवा जो व्यवहार होतो तो या नामरूपावर आधारित होतो. तुम्हाला स्पष्टपणे असं दिसतं की ही जी नावं आणि रूप घेऊन समोर दृश्य उभं राहिलेलं, ज्याला तुम्ही आम्ही सृष्टी म्हणतो, जग म्हणतो, हे निर्माण झालेलं आहे, हे आधीचं नाही आहे, हे आधीचं नाही आहे, हे मुळातलं नाही आहे. तुम्ही तुमच्या अनुभवाने जरी तपासून पाहिलात तरीसुद्धा तर तुम्ही स्वतःला म्हणून जे काही म्हणता, देह म्हणता, शरीर म्हणता, तो सुद्धा आधीचा नाही आहे. तुम्ही अगदी ताबडतोब कोणी विचारलं तरी पण सांगू शकता, हा काय आधीचा नाही आहे, हा नंतरचा आहे देह शरीर. तसंच हे जग सुद्धा त्या देहाबरोबर शरीराबरोबर जी ही नाव आणि रूप उद्भवली त्याच्याबरोबर ते देहाबरोबर उद्भवलेली आहे जग म्हणून सुद्धा, हे आधीचं नाही. कळतं की नाही? साधा विचार केल्यावर पण कळतं. आणि म्हणून हे जे काही निर्माण झालेलं आहे ते काही एक अवधी ठराविक झाला, काळ लोटला की ते नाहीसं होतं, नाहीसंच होणार. तो त्याला काय म्हणा, हलकल्लोळ म्हणा किंवा आणि काही म्हणा, हां, तर ते नाही नाहीमध्ये जमा होणार. आणि मग उरणार काय? जे मुळामध्ये होतं ते उरतं. निर्माण झालेलं आहे ते नाहीसं होतं, लयाला जातं. आणि जे मुळात आहे म्हणून आहे ते तसंच उरतं, ते तसंच राहतं. मग इथे तुम्ही आम्ही समजून घ्यायचं काय, तर हे दिसणारं दृश्य जो पाहतोय किंवा ज्याला हे दृश्य जाणवतंय तो मुळातला आहे, तो आधीचा आहे. मग आधीचा कोण असेल, मग त्याला काय नाव द्यायचं तर तुम्ही आम्ही काय म्हणतो त्याला, आधीचा कोण आहे? आम्ही आधीचे आधीचे. <laughs> देवाच्या आधी आधीचा देव असेल आणि देवाच्या आधीचं आहे ते परब्रह्म असं तुम्ही आम्ही म्हणतो, जे शाश्वत तत्व आहे ते. मग आधीचं जे आहे ते देवरूप आहे, ते नाही असं म्हणजे रूपाशिवायच आहे, नाही असं आहे, आकाराशिवाय आहे, रूपाशिवाय आहे, गुणाशिवाय आहे, कोणत्याही तत्वाशिवाय आहे. पाच तत्वाची सृष्टी आहे नामरूपाची, तर कोणत्याही तत्वाशिवायच आहे. तत्व म्हणून जे भासतं ते तत्वाशिवायच आहे, कळलं पाहिजे. ते तू आहेस तत्वाशिवाय. तत्व हे निर्माण झालेलं आहे, वस्तुमान त्याला आहे, ते गुणवान आहे, रूपवान आहे, आकारवान जे जे आहे ते जे दृश्यमान आहे. आणि जे दृश्य आहे ते अदृश्य होणारच होणार, कारण दृश्य म्हणून ते नंतर निर्माण झालेलं आहे. आणि मूळचं आहे ते अदृश्य आहे, अदृश्य आहे, दृश्य हे नंतरच आहे, अदृश्य ते आधीच आहे. म्हणजे नंतर झालेलं आहे ते लयाला जातं, ते पर आहे, नंतरच आहे, ते लयाला जातं. आधीच आहे ते जसंच्या तसं असतंच असतं, राहतच राहतं, उरतच उरतं. तेव्हा पाहणारा म्हणून जे तुम्ही पाहायला लागलात, जे काही दृश्य दिसतं ते पाहणारा, पाहतो ते नाही, पाहतो ते वेगळं आहे, दुसरं आहे. पाहणारा म्हणून जो आधी आहे तो आधीचा जो आहे तो मुळातला आहे, नंतरचा आहे ते निर्माण झालेलं आहे. त्यामुळे निर्माण झालेलं आहे ते नाहीसं जरी झालं तरी आधीचा जो आहे तो जसा तसा जसा तसा असतोच असतो. हे लक्षात आलं पाहिजे. मग तो ह्या प्रलया वेगळा उरतोय, प्रलयात तो सापडत नाही, कारण तो दृश्या वेगळा आहे, दृश्यातीत आहे, दृश्या वेगळा आहे. लक्षात येते का? हां, तेव्हा हा जो प्रलय म्हणून जो आहे तो हे उद्भवलेलं जे आहे त्याचा आहे. म्हणजे जन्म म्हणून जन्मानंतरचं जे काही आहे, जन्मदेहाचा आहे, जन्म मनाचा आहे, जन्म बुद्धीचा आहे, जन्म या पाच तत्वात्मक जे काही निर्माण होतं त्याचा आहे. मुळात जे आहे ते अजन्म आहे. अजन्म आहे म्हणजे जन्माशिवायच आहे.
अनबॉर्न आहे. हां, आणि ते शाश्वत आहे. ह्याचा बोध करून घेणं, आत्मबोध, स्वतःचा बोध स्वतःला, आपली ओळख आपल्याला आपण करून घेणं, दुसऱ्याने करून नाही, ग्रंथ वाचून सुद्धा नाही. म्हणून काही वाचल्यावर तुमचं तुम्ही चिंतन केलं पाहिजे, तुमचं तुम्ही मंथन केलं पाहिजे आणि चिंतन मनन सतत करून त्याचं मनन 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 करता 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 त्याचा निधी ध्यास जेव्हा होतो, ध्यास, मग ते तुमचं असणं, त्याचा ध्यास तुमच्याकडे उरतोय आणि तुम्हालाच बोध होतो मग काय आहे आणि कसं आहे. तर त्या शाश्वताचा ध्यास, निधी ध्यास झाला पाहिजे. पूजा, ध्यान, धारणा जे काही आहे किंवा नामस्मरण काय तुम्ही जे काही करता ते त्या शाश्वताचा ध्यास घेऊन झालं पाहिजे. आपला अर्थ आपल्याला लागला पाहिजे. जय गुरु राजाधिराज सद्गुरुनाथ Nisargadatta Maharaj की जय.
या सद्गुरुनाथ निसर्गदत्त Maharaj की जय. राजा सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज श्रीराम.
सिद्धरामेश्वर महाराज की जय.
खरे शोधिता शोधिता शोधता हे, मना बोधिता बोधिता बोधता हे.
मग खरं खरं जे आहे, सत्य जे आहे त्याचाच शोध घ्यायचा आहे. असत्य दिसलं भासलं तरी ते बाजूला सारायचं आहे आणि सत्य जे आहे त्याचाच शोध करायचा आहे, शोध घ्यायचा आहे, त्याचाच बोध मनावर ठसवायचा आहे. खोटंच ठसलेलं आहे ते बाजूला टाका आणि सत्य म्हणून जे आहे ते जीवाशी धरून घट्ट ठेवा. त्याचा बोध नित्य निरंतर तुमच्यापाशी जपत राहा, करीत राहा, ठसवीत राहा. बरोबर आहे. या-, याच्यातलं काय पुढचा
परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. दिसे ना जनी तेची शोधूनी पाहे.
आता बघा, दिसेना दिसेना जे काही तुम्हाला डोळ्याने ह्या दिसणार नाही, या चर्मचक्षुने दिसणार नाही जगामध्ये, असं काय आहे ते शोधायचं आहे. आत्मबोध त्याचा करून घ्यायचा आहे. मग दृष्टी जी बाहेर आहे, नामरूपात्मक जग जे काही दिसतं भासतं आहे, ते दृष्टी बाहेरची दृष्टी आहे ती अंतर्दृष्टी झाली पाहिजे. कारण जे तुमच्या पाशी आहे तुमच्या संलग्न आहे, तुमच्या सलग आहे. अगदी सोपं आणि साधं सांगायचं तर तुमच्या वेगळं नाही, तर तुम्हीच जे आहात, तुम्ही स्वये निजांगे जे आहात ते पाहण्याची, ते पाहण्याचं कसं साधायचं आहे तुम्हाला. मग बाहेरचं जे आहे ते अवघच्या अवघं सोडून द्या, दृश्य म्हणून आहे, कारण ते हलकल्लोळ झाला की त्याचा प्रलय होणार, ते नष्ट होणार, ते नाहीसं होणार आहे. आणि पाहणारा म्हणून जे अंग आहे, जे निजांग आहे, द्रष्टा म्हणा त्याला, साक्षी म्हणा त्याला, जो नित्य पाहतो, केवळ केवळ साक्ष घेतो, असं जे तुमचं स्वतःचं निजांग आहे ते शाश्वत आहे, ते उरतं, ते कशात सापडत नाही. धरू जाता धरिता नाही, टाकू जाता टाक, असं ते आहे. तेव्हा ते अबाधित राहतं, ते शाश्वत आहे. तर ते पहा म्हणजे पाहणं, त्याची खात्री घ्या फक्त, त्याचा निश्चय घ्या, त्या शाश्वताचा निश्चय तुम्ही फक्त घ्यायचा आहे. काय कारण ते धरून पाहून असं काही तुम्हाला गवसणार नाही आहे. आपणच जे आहे ते, आपणच जे आहे ते म्हणून स्वतः जे आहे ते स्वतः स्वतःला तर कसं धरणार, स्वतः स्वतःची कल्पना कशी करणार? जे आहे ते कल्पनात्मक सगळं आहे, आणि ज्याच्या ठिकाणी कल्पनात्मक हे सगळं उद्भवलेलं आहे ते मूळचं जे आहे ते कल्पनेशिवायचं, म्हणून त्याला निर्विकल्प म्हणतात. तर ते निर्विकल्प असणं स्वतःच त्याची संगती घ्यायची आहे, त्यालाच पाहायचं आहे. मग पाहणाऱ्याला पाहायचं आहे, मग पाहतेपणाच्या पाहणाऱ्याला पाहायचं असं ते म्हणतात, ते असं आहे. तर आपला आपल्याशी आत्मबोध असा करून घ्या. आणि प्रलयामध्ये सुद्धा जे सापडत नाही, जे जसंच्या तसं उरतं, ते निजस्वरूप आपण आपलं कसं अबाधित आणि शाश्वत आहे, तो निजानंद कसा शाश्वत आहे स्वरूपाचा, ते पहा. जय गुरु राजाधिराज सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.